नगर कल्याण महामार्गावर गुळवंचवाडी, तालुका junnar शिवारात भीषण अपघात झालाय. नगरकडून येणाऱ्या भरधाव ट्रक अंत्यविधी उरकून घरी निघालेल्या लोकांमध्ये शिरला. यामध्ये तब्बल 5 जणांचा जागीच मृत्यू झाला तर 8 जण गंभीर जखमी झाले. मिळालेल्या अधिक माहितीनुसार आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीत आज दिनांक 19 रोजी सकाळी 11:15 वाजण्याच्या सुमारास मौजे गुळंचवाडी या ठिकाणी अपघाताची घटना घडली आहे. गावातील मयत भांबिरे यांचा अंत्यविधी करून गावातील अनेक नागरिक आणि नातेवाईक कल्याण नगर रोडने जात असताना नगर कल्याण रोडने नगर बाजूकडून बेल्हे बाजूकडे येणाऱ्या 12 टायर ट्रकने रोडवरून पायी चालणाऱ्यांना चिरडलं. त्यामध्ये एक महिला, एक पुरुष, एक लहान मुलगा यासह आणखी दोघांचा अशा एकूण 5 जणांचा मृत्यू झालाय. या घटनेनंतर गावात शोकाकुल वातावरण निर्माण झालंय. स्थानिक पोलीस घटनास्थळी पोहोचले असून घटनेचा अधिक तपास करत आहेत. भरधाव वेगात आलेल्या अवजड ट्रकने अनेकांना चिरडलंय. यामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला तर 10 ते 12 जण जखमी झाले. चालकानं बेदरकारपणे गाडी चालवत आधी दुचाकीस्वारांना चिरडलं, त्यानंतर अंत्यसंस्कार विधी पूर्ण करून घरी परतणाऱ्या नागरिकांना चिरडलं. त्याचबरोबर चारचाकी वाहनांना देखील धडक दिली आहे. यामुळे junnar तालुक्यातील गुळांचवाडी गावावर शोककळा पसरली आहे. ट्रक चालकाचं नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचं सांगितलं जात आहे.